नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत सुंदर मराठी अंकलेखन खडूच्या सहाय्याने. तर मी देवरे सर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो आणि आपल्या या आजच्या पाठामध्ये सुंदर मराठी अंकलेखन आपल्याला करायचं आहे खडूच्या सहाय्याने. खडूच्या सहाय्याने करत असताना आपल्याला या ठिकाणी खडू हा योग्य लांबीचा घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण खडूची लांबी घेणार आहोत त्याप्रमाणे आपल्या अंकांची जाडी येणार आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, खडूचे ज्यावेळेस आपण अंकलेखन करतो त्यावेळेस या खडूमध्ये आणि फळ्यामध्ये होणारा जो कोन आहे, कोन हा 45 अंशाचा असला पाहिजे. हा कोन बदलायचा नाही तरच आपल्याला खडूचं अंकांचं सुंदर लेखन करता येणार आहे. तर यासाठी आपल्याला आपण सुरुवात करणार आहोत 1 पासून. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी लिहिणार आहोत 1. अशा पद्धतीने हा 1 अंक लिहिलेला आहे. नंतर 2, या पद्धतीने आपल्याला 2 लिहायचं आहे. त्यानंतर 3. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या खडूचा 45 डिग्रीचा जो अँगल आहे हा अँगल बदलू द्यायचा नाही, तरच आपले अंक एकदम व्यवस्थित आणि सुंदर येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला अंक लिहिता येतात आणि हे अंक दिसायला अगदी एकदम सुंदर असे अंक आपल्याला लिहिता येतात. अशा पद्धतीने 1 ते 10 पर्यंतचे अंक अगदी खडूच्या सहाय्याने पण आपण एकदम सुंदर लिहू शकतो. चॅनल आवडल्यास, लिहिलेले अंक आवडल्यास, झालेला पाठ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक देण्यास विसरू नका.